दिवसेंदिवस वाढत चाललेलं तापमान, अतिउष्णता, नदी, नाले, तलाव कोरडे पडलेले आहेत. महाराष्ट्रातच नाही, अख्ख्या भारतामध्ये अतिउष्णतेची लाट आहे. गरज असल्या तरच घराच्या बाहेर पडावं असं प्रशासन सांगत आहे. अशातच तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे मी. हा सहस्त्रकुंडचा व्हिडिओ आहे. जे हे कुंड जे आहे पैनगंगा नदीवर वसलेलं आहे आणि इतिहासामध्ये अशी नोंद आहे की हा जो प्रसिद्ध कुंड आहे सहस्त्रकुंडचा, या कुंडातलं पाणी कधीही आटलेलं नाही. पण यावर्षी दोन हजार पंचवीसला या कुंडातलं पाणी आटलेलं आहे. प्रसिद्ध असं हे सहस्त्रकुंड परशुरामाच्या मंदिरानं ओळखलं जातो. धबधबा म्हटलं की पर्यटनाची गर्दी होत असते आणि हाच तो धबधबा या उष्णतेमुळे, या तापमानामुळे कोरडा पडलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांना सुद्धा पाण्याच्या टंचाईना समोर जावं लागत आहे. खेड्यापाड्यांच्या लोकांना आणि जनावरांना पाणी मिळत नाही. हा दुष्काळ म्हणजे इतिहासात नोंद करावी असा दुष्काळ आहे. प्रशासनाने सहस्त्रकुंडच्या येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांना, आसपासच्या खेड्यांना आणि येथील आजूबाजूच्या जनावरांना पाण्याची व्यवस्था करावी आणि येथील लोकांना दिलासा द्यावा. मी मनोज विश्वनाथ तपासकर, Jago M T व्हीसाठी, इस्लापूर, सहस्त्रकुंड, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.